अनेक जण नवीन वर्षात विविध संकल्प करताना पाहायला मिळतात, तर काही जण नवीन गोष्टी सुरू करण्यासाठी सज्ज असतात. याप्रमाणे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच छोट्या पडद्यावर मनोरंजनाचा धमाका पाहायला मिळणार आहे. कर्तृत्ववान व्यक्तिमत्वांच्या जीवनावर आधारित मालिका ते कौटुंबिक व प्रेमकथेचं मिश्रण असलेल्या विविध मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. तर रियालिटी शोजची पर्वणी ही प्रेक्षकांसाठी सज्ज आहे. त्यामुळे ही मनोरंजनाची मेजवानी नेमकी कशी असणार आहे हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन वर्षात Star Pravah वाहिनीवर मनोरंजनाचा धमाका पाहायला मिळणार आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले व तुझ्या सोबतीने या दोन नव्या मालिका आणि मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादचं चौथं पर्व वर्षाच्या सुरुवातीलाच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय, प्रेरणादायी आणि क्रांतिकारी जीवनावर आधारित मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका 5 जानेवारीपासून सायंकाळी 7:30 वाजता Star Pravah वाहिनीवर प्रसारित होणार आहे.
कायद्याने सती प्रथा बंदी आहे, माहितीये ना? शाबास सावित्री.
बापाची धनीण होशील तू.
जर का जीव वाचवणं पाप आहे तर ते पाप मान्य आहे मला.
दिलीस आशा जगायला.
मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले 5 जानेवारीपासून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता स्टार प्रवाहवर.
त्यामुळे सध्या Star Pravah वाहिनीवर सायंकाळी 7:30 वाजता प्रसारित होणारी घरोघरी मातीच्या चुली या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. ही मालिका आता रात्री 10:30 वाजता प्रसारित होईल. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत दिसणार असून डॉक्टर अमोल कोल्हे महात्मा ज्योतिराव फुले यांची भूमिका साकारणार आहेत. तसेच अभिनेता अजिंक्य ननावरे आणि अभिनेत्री एतशा संझगिरी यांची प्रमुख भूमिका असलेली तुझ्या सोबतीने ही मालिका 12 जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तुझ्या सोबतीने आयुष्य.
तुझ्या सोबतीने नवी मालिका 12 जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर.
सध्या Star Pravah वाहिनीवर रात्री 9 वाजता नशीबवान ही मालिका सुरू आहे. मात्र नवीन मालिका सुरू झाल्यानंतर नशीबवान मालिका बंद होणार की वेळ बदलली जाणार याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती Star Pravah वाहिनीने दिलेली नाही. तर झी मराठी वाहिनीसुद्धा प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची महापर्वणी घेऊन आली आहे. शुभश्रावणी या मालिकेच्या प्रोमोची जोरदार चर्चा असून लोकेश गुप्ते, आसावरी जोशी, वल्लरी विराज हे कलाकार प्रोमोमध्ये दिसल्यामुळे मालिकेबद्दलची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
बस, या घरात दोन घास शांतपणे खायला सुद्धा मिळत नाहीत आम्हाला नंदाक्का.
कुठं पण ऐक ना, हळू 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 हळू, पाणी पाणी घे.
श्रावणी मॅडम, तुम्हासनी चालत असेल तर मी सोडू काय?
अपुरं नातंही पूर्ण व्हावं, प्रेम असावं तर असं असावं. नवी मालिका शुभ श्रावणी या जानेवारीपासून झी मराठीवर.
ही मालिका जानेवारी महिन्यातच सुरू होणार आहे. मात्र ही मालिका कोणत्या वेळेत सुरू होणार आणि त्यामुळे कोणती जुनी मालिका बंद होणार याबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तसेच झी मराठी वाहिनीवर सुरू होणाऱ्या सनई चौघडे आणि दीपज्योती या दोन नव्या कोऱ्या मालिकांचे टीजरही प्रदर्शित झाले आहेत.
तुम्हाला सांगते, मुलं शोधणं इतकं कठीण झालंय. सर्व करून मुलगा सापडला तर दोघांचे विचार जुळतील का? आणि जरी जुळवून घ्यायची तयारी दाखवली तरी नातं टिकेल का ह्याची खात्री नसते. अहो, आम्हाला तर 4 मुली आहेत. हा पण आम्हाला जड नाही का? पण आई म्हणून काळजी असतेच ना.
अहो, प्रत्येक गोष्टींचा मुहूर्त ठरलेला असतो. वाजंत्री मुहूर्तावरच वाजणार. नवी मालिका सनई चौघडे लवकरच झी मराठीवर.
मात्र या मालिकांचे कथानक आणि कलाकारांची नावे अद्यापही गुलदस्त्यात ठेवण्यात आली असून याबाबत प्रेक्षकांमध्ये कुतूहल निर्माण झालं आहे.
एक सून सुडाने घर अंधारात ढकलणार तर दुसरी सून प्रेमाने नात्यांची ज्योत उजळणार. नवी मालिका दीप ज्योती लवकरच झी मराठीवर.
मात्र सनई चौघडे आणि दीपज्योती या दोन्ही मालिका लवकरच सुरू होणार आहेत. सन मराठी वाहिनीवर तू अनोळखी तरी सोबती ही नवी मालिका सुरू होत आहे. या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता अंबर गणपुले आणि अभिनेत्री योगिता चव्हाण ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या मालिकेच्या प्रोमोची प्रेक्षकांमध्ये चर्चा असून ही मालिका 5 जानेवारीपासून दररोज रात्री 9 वाजता सन मराठी वाहिनीवर पाहता येणार आहे.
हॅलो, मावा केक.
मावा केक?
हे मावा केक आम्ही तर ऑर्डर दिलीच नव्हती.
माने
देशमाने.
माने देशमाने. ओ
चला सोबत.
वेदना सुखावली हासली तुझ्या सवे हो.
तू अनोळखी 5 जानेवारीपासून रोज रात्री 9 वाजता आपल्या सन मराठीवर.
तरी सोबती
खरं तर सध्या गगनचुंबी इमारतीमध्ये असणाऱ्या मुंबईची खरी ओळख चाळ संस्कृती आहे. या चाळीमध्ये जीवाला जीव देणारी माणसं भेटतात तर अनेकांचं प्रेमही चाळीमध्येच फुलतं. याप्रमाणे एकाच भागात असलेल्या पण दोन वेगवेगळ्या चाळीत राहणाऱ्या अर्पिता व समीरची कथा तू अनोळखी तरी सोबती या मालिकेत मांडण्यात आली आहे. नकळतपणे एकमेकांची काळजी घेणारे हे दोघं कसे एकत्र येतील, नियती या दोघांची मैत्री प्रेम संबंध जुळवून आणेल का हे पाहणं रंजक ठरणार आहे. आता सन मराठी वाहिनीवर तू अनोळखी तरी सोबती ही नवीन मालिका दाखल होत आहे. मात्र कोणती जुनी मालिका बंद होत नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सन मराठी वाहिनीने मालिकांच्या वेळेचे व तासाचे पुनर्नियोजन करून नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे.
एकंदरीत मराठी टेलिव्हिजन विश्वात नवीन मालिकांची रेलचेल सुरू असताना रियालिटी शोचा धमाकाही पाहायला मिळणार आहे. दार उघडणार नशिबाचा गेम पालटणार या टॅगलाईनसह रंगणारं बिग बॉस मराठीचं सहावं पर्व कलर्स मराठी वाहिनीवर रविवार 11 जानेवारी 2026 पासून रात्री 8 वाजता पाहता येणार आहे.
यंदाचा गाजवायचा आहे. स्वॅग तोच, पण पॅटर्न जरा आपला.
बिग बॉस मराठी 11 जानेवारी पासून रात्री 8 वाजता कलर्स मराठीवर.
स्वागताला दार उघडी ठेवा, मी येतोय.
महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचं सूत्रसंचालन करताना पाहायला मिळेल. तसेच मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादचं चौथं पर्व Star Pravah वाहिनीवर 3 जानेवारीपासून शनिवार व रविवार रात्री 9 वाजता पाहता येईल.
प्रीतीची हीच न रीती, कशाला कोणाची भीती.
ईशानी, अशाने तू टॉप 3 मध्ये जाणार म्हणजे जाणार.
14 वर्षांची ईशानी होईल का स्वप्न नगरीचा सूर तारा?
शारद सुंदर सुंदर स्वप्नात
3 जानेवारी पासून शनिवार रविवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाहवर.
या पर्वात प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते व गायक सचिन पिळगावकर, लोकप्रिय गायिका वैशाली सामंत आणि प्रसिद्ध गायक आदर्श शिंदे परीक्षणाची धुरा सांभाळणार आहेत. तर नवोदित अभिनेत्री साजिरी जोशी या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची धुरा सांभाळणार आहे. तर हास्याचा धमाका असणारा सोनी मराठी वाहिनीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम हसण्याचं कॉमन रिझन या टॅगलाईनखाली नवीन ढंगात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
एवढी एनर्जी, एवढी मस्ती कशासाठी?
कारण नव्या वर्षात घेऊन येत आहोत
महाराष्ट्राची हास्य जत्रा 5 जानेवारी पासून सोमवार मंगळवारी रात्री 9 वाजता सोनी मराठीवर.
हा कार्यक्रम 5 जानेवारीपासून सोमवार मंगळवार रात्री 9 वाजता पाहता येणार आहे. दरम्यान Star Pravah वाहिनीवर तुझ्या सोबतीने ही मालिका सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता, सन मराठी वाहिनीवर तू अनोळखी तरी सोबती ही मालिका दररोज रात्री 9 वाजता, मी होणार सुपरस्टार छोटे उस्तादचं चौथं पर्व Star Pravah वाहिनीवर शनिवार व रविवार रात्री 9 वाजता आणि सोनी मराठी वाहिनीवर महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम सोमवार मंगळवार रात्री 9 वाजता पाहता येणार आहे. त्यामुळे एकाच वेळेला म्हणजेच रात्री 9 वाजता अनेक मालिका व कार्यक्रम पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे TRPच्या शर्यतीत कोण बाजी मारतं आणि कोणत्या मालिकेला कमी प्रतिसाद मिळून संबंधित मालिका लवकर गाशा गुंडाळते हे पाहणं निर्णायक ठरणार आहे. एकंदरीत छोट्या पडद्यावर मनोरंजनाचा धमाका पाहायला मिळणार असून कोणती मालिका आणि रियालिटी शो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतो आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कोणती मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.